आज ना मी तुम्हाला दाखवणार आहे की स्मॉल किचन काउंटरची ना क्लिनिंग कशी करायची आणि ते पण फक्त 20 मिनिटामध्ये. तर बघा, आता माझा स्वयंपाक झालेला आहे, मी भात लावलेला आहे आणि भाजी चपाती झालेली आहे. इथे ना माझे भांडे, स्वयंपाकाचे भांडे वगैरे निघालेले आहेत. तर आहे ना आता मी हे सगळं आहे ना बघा, माझं मेसी किचन आहे पूर्ण. आता हे सगळं मला क्लीन करायचं आहे. तर आता बघा, भात झाल्यानंतर मी हे सगळं किचन क्लिनिंग करून घेते. तर ना मी इथे भांडे घासायला घेतली, भांडे स्वच्छ धुवून घेतली आधी, त्यानंतर घासत होती. तर बघा, रोज ना आपलं किचन म्हणजे काउंटर आपण स्वयंपाक झाल्यानंतर आहे ना क्लीन कसं करायचं, काय करायचं ना, तर मी तुम्हाला ना आज हे माझ्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर बघा, जे भांडे माझे ना स्वयंपाकाचे निघालेले होते ना, सकाळी मिस्टरांनी नाश्ता केला त्याची प्लेट होती आणि काही चहा पाण्याचे भांडे प्लस पोळपाट लाटणं वगैरे, भाजी बनवल्यानंतर ते कढई वगैरे असं सगळं होतं. माझे छोटे छोटे भांडे ते वाट्या चमचे सगळं असं निघालेलं होतं. तर म्हटले चला आता पहिले ना आपण भांडे घासून घेऊया, कारण भांडे घासले की त्यानंतर मग किचन ओटा वगैरे आवरायला सोपं जातं. तर मी इथे आधी ना भांडे घासून घेतले. तर इथे ना मी फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे. भांडे घासून झाले आणि मी सगळं कढई वगैरे सगळं बाहेर काढून घेतलं. त्यानंतर आहे ना मी इथे काय केलं, मी सोल्युशन वगैरे काहीच वापरलं नाही. बघा आता मी ना एक तारीची घासणी घेतली आणि त्याला साबण लावून घेतला. तर ना काय ही ना जे टाईल्स आहे ना, ही मी ना तारीच्या घासणीने ना घासून घेतली, कारण तिथे पण आहे ना खूप असे फोडणीचे वगैरे डाग उडतात आणि ते चिकट धूळ धूळ वगैरे म्हणजे आपला धूर वगैरे ना फोडणीचा जाऊन ते चिकट डाग होऊन जातात. त्यामुळे ना मग असं ते चिकटपणा असतो टाईल्सला. तर मी काय करते, रोज माझा स्वयंपाक झाल्यानंतर म्हणजे स्वयंपाक सगळा करून घेते, त्यानंतरच मग काय करते, हे किचन ओट्याची ना क्लिनिंग करायला घेते. असं जर केलं ना स्टेप बाय स्टेप तर मग आपल्याला सोपं पडतं. मग नंतर आहे ना जेवण झाल्यानंतर फार काही भांडे राहत नाही आणि मग आवरायचं काम राहत नाही किचन ओटा वगैरे, कारण मग नंतर मग आपण दुसऱ्या कामाला फ्री होऊन जातो. मग मी इथे टाईल्स वगैरे धुवून घेतली आणि त्यानंतर आहे ना खालचा जो कडप्पा आहे ना तर तो घासून घेतला व्यवस्थित असा, कारण कानेकोपरे ना जे खूप चिकट झालेले असतात. रोजचा आपला स्वयंपाक वगैरे असतो आणि त्यानंतर आपण <clears throat> म्हणजे छोटे छोटे असे डाग वगैरे पडतात, तर ते पण मी व्यवस्थित असे घासून घेतले. त्यानंतर आहे ना आपलं जे गॅस आहे ना तो पण गॅस घासून घेतला. मला आहे ना गॅस घासल्याशिवाय आणि धुतल्याशिवाय ना चैनच पडत नाही.
धुवू नाही, पण कसं आहे मला आहे ना तो धुतल्याशिवाय ना मला ते फ्रेश वाटतच नाही. पुसून कपड्याने पुसून माझं मन काय <clears throat> भरत नाही. त्यामुळे मी काय करत असते की गॅस ना घासणीने घासून आणि मग पाण्याने धुवून काढत असते. <clears throat> Gas धुवून काढला आणि त्यानंतर आहे ना हे सगळं पाणी बाहेर काढलं. अशी जर तुम्ही रोज 20 मिनटे जर तुम्ही दिली ना, 20 मिनटे किंवा अर्धा तास जर किचन ओट्याला रोज क्लीन करायला दिला ना, तर आपलं किचन ओटा एकदम स्वच्छ आणि मस्त असा साफसुथरा असतो. त्यानंतर आहे ना इथे खिडकीजवळ आहे ना खूप चिकटपणा येत असतो फोडणीचा वगैरे ते पण, आणि धूळ वगैरे पण बसत असते, कारण माझी किचनची खिडकी खूप मोठी आहे ना त्यामुळे. आणि मी आता उन्हाळ्यात तर आहे ना खिडकी ही ना ओपनच ठेवत असते, धूळ वगैरे आणि म्हणजे गरम वगैरे होत नाही त्यामुळे. पण त्यामुळे ना धूळ पण आतमध्ये खूप येते. इथलं सगळं जो काही चिकटपणा, नळ वगैरे जे खाऱ्या पाण्याचे जे डाग वगैरे असतात नळांवरती, ते पण मी नळ घासून घेतले. कसं स्वच्छ केलं का सगळं नळ वगैरे घासले ना तर ते पण व्यवस्थित अगदी दिसायलाही पण छान वाटतं आणि मग रोजच्या रोज क्लीन पण असतात. मग अशा पद्धतीने ना मी रोज अशी थोडं अर्धा तास वेळ काढून रोज क्लिनिंग करून घेत असते. तर नळ वगैरे घासून घेतले. त्यानंतर आता मी घासणार होती आपलं हे काय हे जे मी वरती जे मिक्सर वगैरे ठेवते ना, तर तो जो कप्पा आहे ना तर तो आवरायचा होता मला, कारण तिथे पण ना खूप चिकट होतं, तेलाची किटली वगैरे असते ना त्यामुळे. आणि मग धूळ वगैरे पण तिथे बसते. एकदम खिडकीच्या एक्झॅक्ट समोर आहे ना, त्यामुळे तिथे ना धूळ वगैरे बसते खूप रोजच्या रोज. मग मी काय करते, एक हात मारून घेते आणि घासणीने व्यवस्थित घासून घेत असते. म्हणजे कसं आहे की बघायला पण व्यवस्थित वाटतं आणि आपली चिडचिड होत नाही किंवा मग छान असं मग आपले तिथं तेलाच्या किटली, मिक्सर वगैरे ठेवला जातो. त्यामुळे मी अशी पद्धतीने हे करत असते, का धुवून घेत असते. धुतल्यावर आहे ना छान फ्रेश वाटतं. त्यानंतर मी काय केलं, बेसिन घासून घेतलं व्यवस्थित. बेसिन घासायचं असेल ना तर तुम्ही ना सोडा टाकून पण सोडा आणि आपला जो भांड्यांचा साबण आहे तोच यूज करून घासून घ्यायचं, त्याने पण छान व्यवस्थित निघतो. तर ना इथे मी ना आपला जो कपड्यांचा साबण आहे ना रिन, तोच यूज करते भांड्यांना, कारण आहे ना त्यांनी छान चमक येते भांड्यांना. तेलकट जे स्टीलचे डबे वगैरे असतात किंवा स्टीलचे जे भांडे असतात ना ते व्यवस्थित असे निघतात आणि त्याला एक चमक पण येते. तर तुम्ही पण आहे ना एकदा ना कपड्यांचा साबण जो आहे ना रिन किंवा व्हील तो आहे ना वापरून बघा, त्यांनी ना खूप चमक येते भांड्यांना आणि ना आपलं बेसिन पण चकचक असं निघतो.
मी तर आता तोच साबण यूज करायला लागली आहे. मला असं छान फरक जाणवतो. जास्त काही मग दुसरं सोल्युशन वगैरे वापरायची गरज येत नाही किंवा लिक्विड वगैरे. अशा पद्धतीने बेसिन घासून घेतलं आणि ना त्यावर पाणी टाकून घेतलं. अशा पद्धतीने ना म्हणजे आपल्याला आपलं जर किचन काउंटर जर स्वच्छ असेल किंवा किचन स्वच्छ असेल ना तर आपल्याला खूप छान वाटतं एकदम. दिवसभर आहे ना पॉझिटिव्ह वाटतं. आणि किचन फ्रेश असला ना की किचनमध्ये आपल्याला सारखं जायला मग एकदम मूड पण असतो. तेच जर किचनवरती खूप पसारा असेल किंवा किचन चिकट तेलकट वगैरे असेल तर मग खूप चिडचिड होते आपलीच आणि त्यावरती ना खूप पसारा वगैरे असं वाटत असतो आपल्याला. मग मी काय केलं, हे बघा माझं सगळं ना क्लीन झाल्यानंतर बघा कसं चमकतंय हे खाली पण इथे आणि नळ वगैरे बघा व्यवस्थित क्लीन केले, छान चमकत आहे. इथे बेसिन पण घासून घेतलं मी. बेसिन घासल्यानंतर इकडे आपले जे किचन ओटा आहे, गॅस वगैरे, तर तो पण बघा असा मस्त चकचक झालेला आहे आणि त्या टाईल्स बघा किती चमकत आहे, किती मस्त वाटतंय ना. तर अशा पद्धतीने ना मी रोज माझ्या किचनला ना 20 मिनटं देत असते. 20 किंवा लईत लई जास्त अर्धा तास असं किचनला वेळ देऊन, किचन काउंटरला वेळ देऊन मस्त असा मी माझं हे क्लीन करून घेत असते. तर हे बघा सगळे कानेकोपरे सगळे जे किचनचे आहेत किचन ओट्यावरचे ते सगळे धुवून घेतले. इकडे माझे स्प्रे बॉटल आहे, त्यात मी सोल्युशन वगैरे ठेवत असते, पण मी काय सोल्युशन बनवलं नाही, मला पटकन आवरायचं होता. त्यामुळे इकडे बेसिन पण बघा एकदम स्वच्छ झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ना मी माझी किचन काउंटरची ना क्लिनिंग करत असते रोज. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला किचन काउंटर स्वच्छ करण्याचा ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बघा भांडे पण झालेले होते आणि मी किचन ओट्यावरती पाणी निथळत ठेवले. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ छोटासा, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा पुढच्या एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, धन्यवाद.